तर रामराम मित्रांनो, सगळ्यात पहिले Kisanabhavaच्या पहिल्या ब्लॉकमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा हे पहिला ब्लॉग शेगावले जात असताना बाळापूरच्या पुलाखाली. हे बघा पाठीमागे किती मोठ्या बकऱ्या चाललेल्या आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे एक तारीख, शेगावले चाललो होतो. अकरा वाजून चाळीस मिनिटं झाले या बाळापूरच्या पुलाखाली येऊन थांबलेलो. आज थोडासा उशीर झालेला आहे. आज आम्ही तिघच जण आहोत, नवनाथ भाऊ, लाईनमन साहेब आणि मी. तर या बाळापूरच्या पुलाखाली आमचा पहिला स्टॉप झालेला आहे. थोडंसं थकलो, गाडी चालू चालू कंबर दुखू लागली होती. नवनाथ भाऊ म्हणे दोन मिनिटं थांबू म्हणे आपण. हे नवनाथ भाऊशी बोला.
रामराम मित्रांनो, चाललो होतो Kisanabhava आम्ही शेगाव दर्शनासाठी. आता थोडा वेळ थांबून घ्या म्हणलं, लय वेळ झाला गाडीवरच हो. त्यासाठी Kisanabhava म्हणलं थांब म्हणलं थोडा वेळ, नंतर आपण निघून जाऊ. रामकृष्ण हरी.
तर मित्रांनो, आता मस्त आम्ही बारा वाजेपर्यंत शेगावला पोहोचतो, माऊलीचं दर्शन घेतो आणि तिथून ताबडतोब प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर घराकडे रवाना होऊन जातो. आज वातावरणानं बी मस्त साथ दिलेली आहे आम्हाला, पाणी यायचे काही चान्सेस नाही आहेत. मस्त उघाड भेटलेली आहे आम्हाला. माऊली सोबत असल्यानंतर कुठल्याच प्रकारची भीती नाहीये. जय गजानन. पोहोचलो म्हणलं एकदाच पार्किंगमध्ये मित्रांनो. गाडी लावली पार्किंगला तिकडे मोटरसायकलकडे. इकडे नवनाथ भाऊ मी.
आता चाललो आता आम्ही मंदिराकडे.
आता आम्ही चाललेलो मंदिराकडे. श्री मंदिर भक्त निवास संकुलकडे जाण्याचा मार्ग डाव्या बाजूने आहे. तर आता डाव्या बाजून जावं लागेल. तिथून इकडं जर कोणाला प्रसादनाला जायचं असेल तर इकडे महिलाचं, पलीकडून पुरुषाचं आहे. मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो मंदिरासमोर. तुम्ही तिथूनच दर्शन करून घ्या. आम्ही आज जाऊन दर्शन घेतो. जय गजानन. गण गण गणात भोले.